मी लग्नाच्या अगोदर एवढे स्वप्न पाहिले होते की माझा नवरा मला लय कामाचा नवरा भेटेल म्हणून, लय कामाचा नवरा भेटेल म्हणून हे स्वप्न पाहिले होते. कष्टाचा भेटल, हा मला मस्त असं राणीसारखं ठेवील, रोज सकाळी उठून कामाला जाईल, मी मस्त अशी घरी राहील, हाऊस हाऊस वाईफ म्हणून घरी राहील, काम करील घरचं, आणि माझा नवरा रोज सकाळी कामाला जाईल, मला फक्त आयतं बसून जगवेल. आता आता तर मला त्याच्या बरोबर मी काम नाही केली की असा फनफन फनफन उडते, एवढा उडते. अरे देवा, एवढा कटाळा आणला, एवढा कामचोरपणा तर एवढा करते ना, लय कामचोरपणा करते. त्याला मी किती वेळची भांडे घासायला सांगितली, भांडे घासायला सांगितले, त्याने हे भांडे पण घासले नाही, ते भांडे पण त्याने घासले नाही. बाथरूम मध्ये कपडे पडले, त्याला कपडे पण धुवायचे सांगितले, त्याने कपडे पण धुतले नाही. हा बाकीचं कोणतं काम करतच नाही, काहीच करत नाही, काहीच. माझ्याशिवाय त्याचं पानच हलत नाही. काय करू मी त्याचं? लय कष्टाचा नवरा पाहिजे होता मला, पण ह्या ना काहीच कामाचा नाही भेटला मला. आता मी काय करू? हा रोज सकाळी उठलं की त्याच्या नावाला किटकिट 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 करावं लागते, एवढं बोलावं लागते त्याले, कायच करू मी? लय असं जीव कंटाळून गेला, असं वाटते लांब कुठेतरी पळून जावं त्याला सोडून, पण सोडता येत नाही ना. किती वेळा सांगितलं मी त्याला. हा सकाळी स्वयंपाक केला मी, हा काय स्वयंपाक केला? भाजीला तेल नाही, मीठ नाही, चटणी नाही, भाजी द्या म्हणते मला भाजी. कशाची भाजी द्यायची याला? कशाची द्यायची? तेल नाही, मीठ नाही, चटणी नाही, काहीच नाही घरात. आणि म्हणते मला भाजी कर चांगली. कशी भाजी करू, कशी करू? अशा माणसाला उपाशी ठेवायला पाहिजे. काजू काजू बदाम पाहिजे याला खायला, काजू बदाम. हे बघा बघा, काजू बदाम खाते, काजू बदाम पाहिजे खायला. हा कामाचा पता नाही, काजू बदाम पाहिजे खायला. लालचीच वाटते का थोडीशी? वाटते का थोडीशी? चला भाग, घासा भांडे, भांडे घासा, घासा भांडे, घासा पटकन भांडे घासा लवकर. इकून तिकून आले की काजू बदाम, इकून तिकून आले की काजू बदाम. ते लेकरा तिकडा उपाशी बसले ना, भाकरनाथ लेकराच्या पोटात, हा माणूस काजू बदाम खाते. काजू बदाम खाऊ खाऊ एवढं ढेर वाढवलं असं, काजू बदाम खाऊ खाऊ. काय हसता?